सो बैसरणचे जे पठार आहे तिथे सुरक्षा व्यवस्था असायला पाहिजे होती, हा हे हे गव्हर्नमेंटने पण मान्य केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता मुद्दा त्यातला असा आहे की तिथे सुरक्षा व्यवस्था का नव्हती? तर दोन वर्षापूर्वी हा तर दोन वर्षापूर्वी मी जेव्हा गेलो होतो बैसरांच्या पठारावरती, सगळे कष्ट करून त्या तट्टूवरती बसून वगैरे जे गेल गेलेलो होतो, तर त्यावेळेला सुद्धा सुरक्षा नव्हतीच.
हा. हम्म. हम्म.
एकही पोलीस किंवा एकही पॅरामिलिटरी सीआरपीएफचा जवान तिथे नव्हताच.
हम्म.
म- मग याचा अर्थ असा आहे की एप्रिल, मे, जून या तीन महिन्यामध्ये अशा पद्धतीची सुरक्षा व्यवस्था दिली जात नाही का?
हम्म.
जूनच्या एंडला किंवा जुलै जुलैमध्ये अमरनाथ ही यात्रा सुरू होते. पहलगाम हा बेस कॅम्प आहे, बेस कॅम्प आहे.
बरोबर.
बेस कॅम्पवरून तुम्ही अमरनाथच्या यात्रेला राहता. त्यामुळे अमरनाथची यात्रा जेव्हा सुरू होते त्यावेळेला तिथे पॅरामिलिटरी फोर्सेस असतात, लष्कराचे सगळे जवान असतात आणि सुरक्षा दिली असते. पण त्याच्या आधी तीन महिने तिथे सुरक्षा व्यवस्था दोन वर्षापूर्वी पण नव्हती.
हम्म.
हे माझा स्वतःचा अनुभव आहे.
हम्म.
त्यामुळे आता या वर्षी ते अचानक काहीतरी घडले असं नाही, तिथं त्या दोन वर्षापूर्वी पण नव्हती, हे वास्तव आहे.
हम्म. हम्म.